कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू, कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. नेसून आहे पितांबर पिवळा, कपाळी आहे कस्तुरी टिळा. कुण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कुण्या राऊळी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवर दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कटेवर दोन्ही हात, विटेवरी आहे उभा. कोण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का?